कसे आहात? आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस आणि कलर कोणता होता आज? आज हिरवा कलर होता. पप्पा, आम्ही ऑनलाईन बोलावलेले आहे हे साड्याचे पॅकिंग. पप्पा, हे कशाचं म्हणतात त्याला?
आपे.
आपेचं. पा, किती छान आहे भांडं आप्याचं, बघू शकता तुम्ही.
भांड.
हे कितीला आहे? कितीला आहे आपे?
कितीला आहे रे?
200, 325. हा पा, हे तीन गंज, तीन गंज कितीला आहे? हा पा, हे 1 लिटर, हा अर्धा लिटरचा, हा अर्धा लिटरचा गंज आणि हा आहे पाव लिटरचा गंज. पा, बघू शकता तुम्ही. पा, आम्ही एवढे भांडे बनवले.
अर्धा लिटर,
अर्धा लिटर, हा अर्धा लिटर,
अर्धा लिटर, 1 लिटर, 2 लिटर.
2 लिटर, 1 लिटर आणि अर्धा लिटरचा आहे. हे तीन गंज कितीला आहे? तीन गंज आहे 309 रुपयाचे हे तीन गंज आहे. पा,
आणि हे बघा आपे.
हे आप्याचं आहे. पा, आप्पे करायचे आहे याच्यावर, असं मस्त याच्यावर ठेवायचं आहे. इडली पण होऊ शकते, आपण इडली करू शकतो, कोणतं पण बनवू शकतो आपण याच्यामध्ये. आणि हे गंज पा, गंज एक काढून दाखवा बरं हे. हा पा, हे 600 रुपयाला आहे. अर्धा लिटर आहे, हा 1 लिटर आणि हे 2 लिटर.
हे 2 लिटर.
पा गंज. आणखी दाखवते मी काय काय बोलावलेलं आहे. भाज्या केल्या जाते, चहा केल्या जाते, चहाचा वाटते आहे गंज मस्त.
हा चहाचा करू, हा भाजीचा करू.
हा दुधाचा, भाजीचा, भाजी कटर म्हणतात त्याला.
कटर.
याला लसूण आपण सलाद करायचं असलं, सलाद करायचं असलं तर सलाद बारीक होते.
काही पण, काही पण,
पा, ओढा बरं, ओढा बरं, ओढून दाखवा त्याला.
काही पण. हे अशी दोरी आहे त्याला.
हां, अशी दोरी आहे.
ह्या असं.
याच्यामध्ये लसूण पण होते. आपल्याला बारीक करायचं असलं, लाईन गेली असली तर याच्यामध्ये लसूण पण होते आणि कांदा पण होते. अनेक प्रकारचं बारीक करता ते, टमाटर पण होते. छान छान आहे. हे 179च आहे. हे छान वाटते की नाही? हा आहे ड्रेस, हा ड्रेस 500चा आहे. ही आहे साड्या ठेवण्याचं, म्हणजे आपल्या साड्याला गोंधळ होत नाही याच्यासाठी. कसे वाटले आमचे भांडे? आणि स्वस्त मिळते, म्हणजे फ्लिपकार्टवरून, ॲमेझॉनवरून. तुम्हाला करायचे असले तर करा तुम्ही ऑर्डर. आणि छान मिळालेले आहे आम्हाला भांडे, एकदम मस्त मस्त मिळालेले आहे.
पहा आमचा दिवा, नवरात्रातला दिवा आहे हा. तेव्हा पूजा पूजा तर करून येईल, पण आम्ही फुलं बदलत असतो फुलं. पहा, छान रांगोळी घातलेली आहे, बाहेर पण रांगोळी घातलेली आहे. आणि आम्हाला तिघांना पण उपवास आहे आता नवरात्रातला. आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. बाय.